नमस्कार, प्रिया सिंपल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीत अगदी दहा मिनिटात झटपट होणारा नाश्ता कसा बनवायचा याची रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं मी मोठ्या वाटीमध्ये एक कप रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे हा. त्यानंतर त्याच कपाच्या मापाने मी अर्धा कप एवढे दही घेतलेलं आहे. ते दही त्या रव्या रव्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि ज्या कपाने रवा आणि दही घेतलेला आहे त्याच कपाने मी अर्धा कप पाणी त्यामध्ये घालून त्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर याला एक पंधरा मिनटं झाकण ठेवून मुरत ठेवायचं आहे. आणि एक पंधरा मिनटानंतर इथं मी हा नाश्ता बनवण्यासाठी घेतला आहे. अगदीच तुम्हाला पंधरा मिनटं जर वेळ नसेल तर तुम्ही न भिजत ठेवता तसाही हा नाश्ता बनवू शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पुन्हा पाणी घालून त्याला छान असं फेटून घेतलेलं आहे. आणि हे जे तयार मिश्रण आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला मी थोडंसं बारीक करून घेणार आहे. यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालून याचं एक छान बॅटर तयार करून घेणार आहे. आणि हे अशा प्रकारे मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर याचं असं बॅटर तयार झालेलं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्टही हे बॅटर नसावं. हे अशा प्रकारे इथं मी याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा आणि एक चमचा मीठ घालून ह्याला छान पुन्हा फेटून घेतलेलं आहे.
आता या मिश्रणावरती घालण्यासाठी इथं मी एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या ही यामध्ये ॲड करू शकता, जसे की कोबी, गाजर, शिमला मिरची. त्यानंतर इथं नॉनस्टिक तव्यावरती थोडंसं तेल लावून बॅटर चमच्याने मी घालून अशा प्रकारे पसरवून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यावरती कांदा जो बारीक चिरलेला होता तो, बारीक चिरलेला टोमॅटो, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करू शकता. आणि जी बारीक चिरलेली कोथिंबीर होती ते घालून याला एक पाच मिनटं वाफ काढून घेणार आहे. अगदी मंद आचेवरती याची वाफ काढून घ्यायची आहे. आणि मस्त एका बाजूने असा हा डोसा किंवा उत्तप्पा काही याला म्हणू शकता तुम्ही, छान असा शिजलेला आहे. त्यानंतर याला वरून थोडंसं तेल घालून दुसऱ्या बाजूने मी छान असा भाजून घेणार आहे. तेलाऐवजी तुम्ही बटरही इथं वापरू शकता. दोन्ही बाजूने छान करपूस भाजल्यानंतर याला एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर जे तयार बॅटर होतं त्याचंही मी त्याच प्रकारे तव्यावरती घालून छान असं डोसा किंवा उत्तप्पा तुम्ही काही बोलू शकता याला बनवून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे तयार बॅटरचा मस्त चमचमीत असा नाश्ता तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता.